आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आरक्षण में वर्गीकरण
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
आरक्षण में वर्गीकरण
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
आरक्षण में क्रीमी लेयर
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
आरक्षण में क्रीमी लेयर
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
आरक्षण में क्रीमी लेयर
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
आरक्षण में वर्गीकरण
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
आरक्षण में वर्गीकरण
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
हर जुल्म की टक्कर में जय भीम हमारा नारा है.
नारा है.
हर जुर्म में जुल्म की टक्कर में
जय भीम हमारा नारा है.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. आरक्षण कृती समितीचा, आरक्षण कृती समितीचा, आरक्षण कृती समितीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आरक्षण में वर्गीकरण नहीं चलेगा, आरक्षण में वर्गीकरण
नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा.
आरक्षण में क्रीमी लेयर
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
पदोन्नतील मधील अलग केलेले आरक्षण सुरू करा,
सुरू करा, सुरू करा.
या. वा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हां, thank you sir.
काय बुवा, प्रत्येकाचं नाव भीमाला कोण?
आरक्षण बचाव कृती समितीचा. आरक्षण वर्गीकरण, आरक्षण वर्गीकरण, आरक्षण में क्रीमी लेअर, आरक्षण वर्गीकरण रद्द करा, रद्द करा. वर्गीकरण रद्द करा, रद्द करा, रद्द करा. वर्गीकरण रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. आरक्षण बचाव कृती समितीचा.
पदोन्नतीमध्ये बंद केलेले आरक्षण पदोन्नतीमध्ये बंद केलेले आरक्षण पदोन्नतीमध्ये बंद केलेले आरक्षण जातीय जनगणना
लागू करा, लागू करा. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जातीय जनगणना.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शिक्षणाचे खाजगीकरण
रद्द करा, रद्द करा.
शिक्षणाचे खाजगीकरण भारतीय राज्य घटनेचा, भारतीय राज्य घटनेचा, आरक्षण बचाव कृती समितीचा.
रद्द करा, रद्द करा. साहेब, एक मिनिट, साहेबांबरोबर फोटो पण घेऊन टाका.
जय भीम, जय भीम साहेब, जय भीम, जय भीम वैद्य साहेब.
हे विद्यार्थी मोर्चासाठी उपस्थित आहेत.
नाव नोंदवायचे म्हणत होते ते.
दोन दोन घ्या ना.
हॅलो, सर्व मोर्चेकरांना विनंती आहे, प्रथमतः महिला राहतील, महिला नंतर वकील वर्ग राहील, त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांनी दोन दोनच्या संख्येने आपली रांग तयार करायची आहे. बॅनरच्या पाठीमागे सर्व
महात्मा ज्योतिबा फुलेंचा
विजय असो.
छत्रपती शाहू महाराजांचा.
प्रवीण.
हा, काय काय?
एक समोरून हे घ्या बरं माझा
एक व्हिडिओ ना. हा, एक मिनिट, एक मिनिट. मी तुम्हालाच फोन करत होतो.
नवीन शैक्षणिक धोरण.
तुम्ही बरं का, तुम्ही तिकडे जायला पाहिजे. तुम्ही दोघं दोघं तिघांनी तिकडे पुढे जायला पाहिजे.
आम्ही होतो ना.
ते आमचे सिम्पथायझर, ॲक्टिव्ह कार्यकर्ते पुढे आहेत.
आम्ही होतो ना, पुढे होतो ना.
काय हे आपल्या पुढे जाण्याच्या भानगडीमध्ये ना, बरं का प्रवीण, पुढे जाण्याच्या भानगडीतच आपलं मित्र.
हाय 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 हाय, ही अवस्था.
आज 20 सप्टेंबर 2024, नाशिक येथे आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने अनुसूचित जातीच्या वर्गीकरणाच्या निषेधार्थ विरोधात आणि क्रिमीलेअर लावण्याच्या विरोधात प्रचंड मोठा मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा भालेकर मैदानापासून तर कलेक्टर कचेरीवर नेण्यात आला. प्रचंड मोठा, सुमारे 5 किलोमीटर इतक्या लांबीचा हा मोर्चा होता, ज्यामध्ये सुमारे 1 लाख लोक सहभागी झालेले होते. समाजातील सर्व स्तरातील गणमान्य लोक, सुशिक्षित आणि सर्व प्रकारचे सहभागी होते. यात प्राध्यापक, डॉक्टर्स, इंजिनियर, माजी सनदी अधिकारी, विविध कंपन्यांचे अधिकारी, विविध कार्यालयाचे अधिकारी सर्व समावेश झाले होते आणि अत्यंत शांततेने घोषणा देत हा मोर्चा कलेक्टर कचेरीवर नेण्यात आला. ह्यामध्ये मुख्यतः चर्मकार समाजाच्या संघटना सहभागी झालेल्या होत्या. त्यांनीसुद्धा मोठा <clears throat> सहभाग अनुसूचित जातीच्या वर्गीकरणाच्या विरुद्ध दाखवला. अनुसूचित जातीच्या वर्गीकरणाला महाराष्ट्रामध्ये चर्मकार समाजाचा विरोध आहे, हेच त्यामधून स्पष्ट झालेलं आहे. हा मोर्चा आरक्षण बचाव कृती समिती जे नाशिकला स्थापन करण्यात आली त्यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये समाजातील सर्व स्तरातील अधिकारी, कर्मचारी सहभागी झालेत. मोर्चाचं वैशिष्ट्य असे की मोर्चाला फार मोठा बंदोबस्त पोलिसांनी दिलेला नव्हता, कारण त्यांचा विश्वास असावा की मोर्चा शांततेने पार पडेल. त्यानंतर मोर्चामध्ये इतक्या चांगल्या घोषणा देण्यात आल्या की जो अनेक वर्षानंतर मी असा मोर्चा बघतो आहे. मी अनेक मोर्चांमध्ये सहभागी होतो, परंतु इतका शिस्तबद्धपणे मोर्चा मी पहिल्यांदा बघितला.